आपट्याची पाने झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याच्या शुभदिनी सुख समृद्धी लाभो तुमच्या जीवनी. नवरात्री व विजयादशमी निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री एम ए नावळेकर साहेब, शाखा अभियंता, बांधकाम विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. अभय यावलकर समितीच्या शिफारशी मान्य करा आणि त्याची अंमलबजावणी करून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगर परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनश्रेणी व अन्य लाभ द्या आदी प्रमुख मागण्यांसाठी आज कोल्हापूर जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघाच्या वतीने जिल्हा परिषदेवर विविध मागण्यांसाठी विराट मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात टाउन हॉलपासून झाली. हा मोर्चा व्हीनस कॉर्नर जिल्हाधिकारी कार्यालयामार्गे काढण्यात आला. मागण्यांचे निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की दहा ऑगस्ट दोन हजार ते वीस रोजी मान्य केलेले वाढीव किमान वेतन मार्च दोन हजार अठरापासून लागू करा आणि त्याच्या वाढीव फरकाची एकोणीस महिन्याची रक्कम तात्काळ द्या. यापूर्वी माजी ग्रामविकास मंत्री महोदयांनी उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द करण्याचे आश्वासन दिले होते. तथापि उत्पन्न आणि वसुलीची अट ही अतिशय जाचक असल्यामुळे ती त्वरित रद्द करावी. लोकसंख्येच्या जाचक आकृतीबंधाची अट रद्द करावी. शासन निर्णय निर्देशाप्रमाणे आकृतीबंधातील कर्मचाऱ्यांप्रमाणे आकृतीबंधाबाहेरील कर्मचाऱ्यांनाही किमान वेतनाचा लाभ मिळावा. दहा टक्के आरक्षणाची भरती प्रक्रिया गतिमान करा व रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावी. प्रत्येक महिन्याचे मासिक वेतन दहा तारखेच्या आत देण्यात यावे. ऑनलाईन होणाऱ्या वेतनाचा तपशील द्यावा. शासनमान्य सुधारित राहणीमान भत्ता शंभर टक्के शासनाच्या तिजोरीतून द्यावा. सन दोन हजार पाचपासून आजअखेर दहा टक्के ग्रामपंचायत कर्मचारी भरती प्रक्रियेतील अनुशेष भरून काढावा. ग्रामपंचायत कर्मचारी यांना जिल्हा परिषद चतुर्थी कर्मचारी श्रेणी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावे व रजेची अंमलबजावणी व्हावी. ग्रामपंचायत कर्मचारी यांना विमा संरक्षण मिळावे. ग्रामपंचायत कर्मचारी यांची सेवा पुस्तके कॅम्प लावण्यात यावी व अद्ययावत करण्यात यावी. निवृत्ती कर्मचारी यांना पेन्शन लागू करावी. सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांना उपदान लागू करावे. Maharashtra राज्य व्यवस्थापक कक्ष पंचायत राज यांचेकडून जिल्हा परिषदेला जमा होणारे ग्रामपंचायत कर्मचारी वेतन, भविष्य निर्वाह निधीची रक्कम विनाविलंब तात्काळ जमा करण्यात यावे. दिवाळी बोनस तीन पगार देण्यात यावेत. यावेळी comrade Amruta Samrat More, comrade Machhindra Mugade, comrade Baban Patil, Ravi Kamble, Madan Nikam, Shivaji Patil, Pandurang Dalvi, Anil Jakinkar, Dinesh Chougale, Bhikaji Kumbhar, Ganpati Kadakani, Ashok Gange, Tukaram Kamble, Rahul Nimbalkar, Vishnu Gurav, सौ गीतांजली कांबळे, आनंदा सोनी अध्यक्ष शाहूवाडी, संपत पाटील उपाध्यक्ष शाहूवाडी, सावळाप्पा कांबळे अध्यक्ष गगनबावडा, सुरेश पवार उपाध्यक्ष गगनबावडा, भिकाजी कुंभार अध्यक्ष पन्हाळा, पांडुरंग दळवी उपाध्यक्ष पन्हाळा, संदीप पाटील सचिव शाहूवाडी, संजय मोरे, बाळू गुरव सचिव गगनबावडा, पंडित चोपडे सचिव पन्हाळा, संतोष जाधव अध्यक्ष करवीर, सुरेश मायनावर अध्यक्ष गडहिंग्लज, रोहित भंडारी अध्यक्ष राधानगरी, भिकाजी देसाई अध्यक्ष भुदरगड, परशुराम जाधव अध्यक्ष चंदगड आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायतीचे कार्यालय बंद ठेवून साधारणतः साडेतीन ते चार हजार ग्रामपंचायत कर्मचारी जिल्हा परिषदेवर मोर्चा घेऊन आलेले आहेत. मागण्या काय आहेत? अतिशय साध्या मागण्या आहेत की त्यांचं मासिक किमान वेतन वेळेवर द्यावं. सरकारचे निर्देश असूनसुद्धा दोन दोन तीन तीन महिने त्याची अंमलबजावणी होत नाही. ही बाब आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन साहेब यांच्या निदर्शनास आणून दिली आणि ताबडतोब त्यांनी उद्या संध्याकाळपर्यंत पेमेंट सर्वांचे होतील अशा प्रकारचे हमी दिली. खरं म्हणजे अभय यावलकर समितीच्या शिफारसीसाठी आम्ही आग्रही आहोत, परंतु या अभय यावलकर समितीच्या शिफारसीसाठी जी माहिती वेगवेगळ्या जिल्ह्यांनी द्यायला पाहिजे जिल्हा परिषदेने, ती अद्यापही दिली नाही. ती सुद्धा गोष्ट मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी मान्य केली आहे आणि ती जर अशा प्रकारची माहिती जर उपलब्ध झाली, Maharashtra आचं जर संकलन होईल आणि अभय यावलकर समितीच्या शिफारसी लागू झाल्या तर ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला नगर परिषद आणि नगरपंचायतच्या कर्मचारी इतका वेतन मिळू शकतं. उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द करणे ही जी मागणी आहे ही ग्रामविकास मंत्री माननीय हसन मुश्रीफ होते त्याही वेळेस त्यांनी मान्य केली होती, गिरीश महाजन यांनीही ती मान्य केली आहे, पण अजून प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. ही बाबसुद्धा आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. अशा वेगवेगळ्या बाबीसाठी खरं म्हणजे अतिशय किरकोळ मागण्या आहेत सरकारच्या पातळीवरच्या आणि स्थानिकच्या पातळीवरच्या अतिशय किरकोळ मागण्या आहेत, पण अंमलबजावणीच्या पातळीवर हे सरकार अतिशय नकारात्मक भूमिका घेत आहे. आमचं सत्तावन्न महिन्याचं एरियर्सचं बिल सरकारकडे बाकी आहे. दरम्यानच्या काळामध्ये आंदोलन केल्यानंतर त्यांनी एकोणीस महिन्याचं बिल आम्ही देतो म्हणून साडेपाचशे कोटी रुपयाची तरतूद केली, पण बोलाचाच कडी आणि बोलाचाच भात, एरियर्स बी नाही, पैसे नाहीत आणि वार्षिक विशेष म्हणजे दर महिन्याचं वेतनसुद्धा दिलं जा जात नाही. ही अतिशय नकारात्मक भूमिका Maharashtra चा एकनाथ शिंदे सरकार घेत आहे आणि म्हणून ग्रामपंचायत कर्मचारी येत्या निवडणुकीमध्ये या एकनाथ शिंदे सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या मध्ये आहे, हे मला आपल्याला नम्रपणे सांगायचं वाटतंय. आमचे पदाधिकारी.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.